पंढरपूरमध्ये चक्क आमदारालाच एक कोटीची खंडणी मागितल्याचा खळबळजनक प्रकार घडला आहे. या संदर्भात एका कामगार नेत्याला अटक करण्यात आली आहे.
दहा लाखांची खंडणी घेताना एका कामगार नेत्याला अटक करण्यात आली असून पंढरपूरमध्ये आमदारालाच एक कोटींची खंडणी मागितली आहे.
सगळं विषय सोडायचा आता आणि पूर्ण या निवडणुकामध्ये काहीच विषय येणार नाही.
हो,
केला तर तुमच्याच बाजूने काम करेल, ना तर मग माझं माझं न्यूट्रल, माझं माझं पॉझिटिव्ह काम करत राहील.
काम करायचं. हां हां तुमचं तुमचं पॉझिटिव्ह काम तुम्ही करत राहा.
तुमच्या विरोधात करण्याचं कारण हा पण ऐका, कदाचित जर तुमच्यासोबत नाही आलो मी, जर माझं माझं सेपरेट काम करत राहिलो, तुमचा प्रचार नाही केला तर तुमचं तुमच्या विरोधात मी काय बोलणार नाही.
हां, बस.
हा, मग मी कोणाचाही प्रचार करेन तिकडं, पण तुमच्या विरोधात एक शब्द निघणार नाही.
हम्म.
आणि अभिजित पाटील किंवा कारखाना आबा हा विषय माझ्या तोंडात निघणार नाही, एवढा शब्द या ठिकाणी जातो.
हम्म. ठीक आहे. हम्म.
माझ्या अपेक्षा वन सी आरचे.
आमदार अभिजित पाटील यांच्याकडून ही खंडणी मागण्यात आली. दरम्यान या प्रकरणी किरण घोडके या कामगार नेत्याला अटक करण्यात आली आहे.
म्हणजे मी त्यांच्या वतीनं त्याच्याकडं बोलणी करण्यासाठी बसलो होतो, तर त्याच्याकडून एक कोटी रुपये मला द्या, मी कोणतीही बदनामी किंवा आमदार अभिजित आबा पाटील यांच्याबद्दल राजकीय सुडीबुद्धीनं कुठेही बोलणार नाही असं बोलल्यानंतर त्या बोलणीनंतर दहा जुलै रोजी दहा लाख रुपये देण्याचं या ठिकाणी पहिलं टोकन म्हणून ठरलं होतं. दहा लाख रुपये आज देताना ही सर्व बाब आम्ही आमदार अभिजित आबा पाटील यांच्या कानावर घातल्यानंतर शेतकऱ्याची अर्थवाहिनी असलेला पंढरपूर तालुक्याचं अर्थवाहिनी म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं त्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडं कुणी वाकड्या नजरेनं बघितलं, कारण की ती शेतकऱ्याची संस्था आहे. शेतकऱ्याच्या हितासाठी चालवणारा चेअरमन त्यासाठी शेतकरी सभासदांनी निवडला आहे आणि त्याला जर बदनाम करण्याचं कोण काम करत असेल तर आम्ही कदापि शांत बसणार नाही.